सारा सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राम हुंडारे यांना रिपाई व अल्पसंख्याक विभाग Solapur यांच्या वतीने अल्पसंख्याक दिनाचे औचित्य साधून राज्यस्तरावरील सामाजिक संस्था पुरस्कार प्रदान करण्यात आला. सारा सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राम हुंडारे यांच्या विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन हुंडारे यांना गौरवण्यात आले. राष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिन कार्यक्रम Solapur रंगभवन येथील समाज कल्याण केंद्र या ठिकाणी रिपाईचे प्रदेशाध्यक्ष सुबोध वाघमोडे यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक कार्य करणाऱ्या विविध सामाजिक संस्थांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. दरम्यान या सामाजिक संस्था पुरस्कार वितरण कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष म्हणून मेहबूब तांबोळी, अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघाचे प्रदेशाध्यक्ष हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून धम्मरक्षित कांबळे व प्राध्यापक डॉक्टर अब्दुल रेहमान गदवाल होते. यावेळी रिपाईचे प्रदेशाध्यक्ष सुबोध वाघमोडे, माणिक आठवले, सुखदेव साबळे, श्रीमंत गायकवाड, धर्मा माने, संगराज बिराजदार, सलीम मुल्ला, इम्रान शेख, इब्राहिम शेख, नसरीन शेख, रफिक शेख, संदीप ससाणे, कविता ससाणे, पूनम मोरे, संगीता क्षीरसागर, कल्लाप्पा बनसोडे आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रावसाहेब परीक्षाळे यांनी केले, तर आभार धर्मा माने यांनी मानले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.